सहा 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 सहा. कुठे टुडे नाव फिल्डिंग थांबला दिसतोय पंचमी जरा तळ्या. वहिनी बाय बाउंड्रीवर सिक्स अडवलं दत्ता सर.
कहाँ हम कहाँ तुम हुए तुम कहाँ गुम अब जान.
तीन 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 तीन. एक कमी आहे, इथे एक कमी आहे, इथे एक कमी आहे, इकडे कमी, इकडे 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 तिकडे अजून एक कमी, अजून एक कमी, इकडे इकडे इकडे. आ, चला. हो हो. पाच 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 पाच. इकडे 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 इकडे. वहिनी इकडे. इथं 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 कमी आहे, इथं पाच झाले, इथं या. हा, ह्या चौघी जणी आउट झाल्या बघा. पद्धतशीर कार्यक्रम झाला यांचा. हा ना, पळतच नव्हतं, काय करणार आता? जर पळले नाही तर आउट असेल ना, जोरात पळावं लागेल. हा.
जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान, मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल धड़के, तेरे सीने में तेरा दिल.
तीन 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 तीन. हा, गेले इकडून, जाऊ द्या. वहिनी इथून इथून. अरे साडीचा गट्टा इकडेच ठेव ना, म्हणजे पटकन जाताना देता येईल. पुन्हा इकडं एक दहा जण इथं थांब, पाच सहा साडी इथे घेऊन थांबा, म्हणजे लगेच देता येईल तुम्हाला. वन टू थ्री फोर चार चार. इकडे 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 इकडे. ते गेल्या बघा, त्या पण गेल्या. हा नंतर सर आता उभ्या खुर्च्या लावा, काय होतंय? उभ्या. आ, चला. हो हो. पाच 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 पाच. इकडे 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 इकडे. वहिनी इकडे. इथं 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 कमी आहे, इथं पाच झाले, इथं या. हा, ह्या चौघी जणी आउट झाल्या बघा. पद्धतशीर कार्यक्रम झाला यांचा. हा ना, पळतच नव्हतं, काय करणार आता? जर पळले नाही तर आउट असेल ना, जोरात पळावं लागेल. हा.
जान ओ मेरी जान, जान ओ मेरी जान, मेरी जान, तेरे सीने में मेरा दिल धड़के, तेरे सीने में तेरा दिल.
तीन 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 तीन. हा गेले इकडून, जाऊ द्या. तीन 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 तीन. कुणी बसा सांगितलंय? गेलं गेलं. अजून कोण गेलं?
उलाला उलाला तू हमारी फंटसी, झुलाना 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 अपनी
दोन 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 दोन.
दिल्ली मारी सिटी
छुआ जो तूने तो दिल ने मारी सीटी.
पप्पी मीठी मीठी,
तीन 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 तीन. एकमे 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 एकमे. हा गेले दोघे जण. हा दोघे. अहो या याला खेटून पळा ना, याला याला संगीत खुर्ची जागा एवढं बाहेरून नका पळू.
ये तेरा मेरा मिलना, ये दिलों का खिलना, ये खुदा की मर्जी यूं ही नहीं है यार
हा पाच पाच पाच.
तेरा दिल
अरे वा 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 वा, गेले हो, कडकड न जावा. हा म्युझिक. तीन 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 तीन. एकमे एकमे. वहिनी छान. ऐका ना, मी चार म्हटलं, ऐका ना, चार म्हटलं. सहा सहा. अरे देशीचं कुडे गुड्डी टुडे नो फिल्डिंग. थांब दिसतोय पंचमी रताळ्या. वहिनी बाउंड्री सिक्स अडवला हो. दत्ता सर. सहा सहा सहा. कसलं वाचलं ना मी. उद्या पेपरला बातमी आली असते, Kranti Malegaokarांचं वैशालीताई काळभोर यांच्या कार्यक्रमात दुःखद निधन. मध्ये चेंगरलो होतो मी. पहिली थांबा थांबा, काय झालं?
काय माहिती.
थांबा थांबा, एक दोन मिनिट गणेश. कोण आलं?
चलो मी मी नाही.
आता काय ईडीची चौकशी लावायची का यांच्या माग? नेमकं ठरवायचं काय? कोण आलं? बाउन्सर सरनाबाई, व्हायचं जायचं तुझं पडली तर केवढ्यात पडेल. Music start.
जान ढूंढता.
सहा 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 सहा. या गेल्या आणि या गेल्या. अरे तुला बाराशे पेमेंट, तुझ्या हाडं मोडली तर केवढंच पडेल. तो मध्येच धावला होता. तुम्ही गेला. कसला शॉर्ट झाला माझा. पाच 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 पाच.
तुम्ही जास्त पिला नाही.
हा रात्रभर परत परत करू दे, दहा वाजता पोलीस येऊ द्या. हा म्हणजे काय, आम्ही रोज मुक्कामी स्टेजवरती आहे. बरं कोण कोण गेलं? कोण गेलं आता? नाही या आता. पाच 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 पाच. अरे देवा, काय झालं? हे खुर्च्या घे. One two three. काय म्हण दारूची बॉटल असले आज करतात का?
फोटो नाही.
चुकून झालं माझ्याकडनं. हा घ्या पाणी प्या ना. वीस वीसला बाटले कमी प्या. वहिनी तुम्ही मागं जाऊ जाऊ तिकडं. हा वहिनी या पुढं. हा तुम्हाला यांना खुर्ची द्या ना. हे का लोकांच्या लेकरांनी करतो रे ह्यांना कमी प्या की दहा रुपयाला बाटली आहे. ए दोन चहा सांग रे. काय घेणार?
छान,
हो नाही नाही वहिनी वहिनी खुर्ची दे वहिनीला पण. हा बास की दुसऱ्याला पिऊ द्या की. काय बाई आपण कुठे हो चालू केलं. तर कसं वाटलं कार्यक्रमात भाग घेऊन?
खूप छान वाटलं. पहिल्यांदाच मी भाग घेतला,
वैशालीताईंना काय सांगाल की त्यांनी हा कार्यक्रम राबवला?
खूप छान वाटलं. त्यांनी आता तिसऱ्या वेळेस नगरसेविका होणार शंभर टक्के, कारण दोन वर्ष पहिल्या वर्षी माझं मतदान नव्हतं, आता ह्या वर्षी पण आणि गेल्या वर्षी पण माझं मतदान होतं. मग टाकणार ना
कुठल्या पक्षाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
राष्ट्रवादी.
होय बच्चा पार्टी, आई बापा शपथ का बसा. हा काय सांगाल म्हणजे राष्ट्रवादी त्यांचं राष्ट्रवादी पक्षाची खून काय माहिती आहे का?
घड्याळ.
यावेळेस काय नाव बघायचं? वैशालीताई काळभोर. आणि पुढं काय बघायचं?
वैशालीताई धनंजय काळभोर घड्याळ.
क्या बात, टाळ्या वाजव. वैशालीताई काळभोर, जालिंदर काळभोर. ओके बिचारे दमले हो, त्यांचा बीपी वर खाली वर खाली, त्यांनी अख्खी बाटली हल्ली.
वहिनी या पुढं काय सांगाल तुम्ही? जाऊन मागं तुमची मुलाखत झाली, या पुढं कसं वाटलं कार्यक्रमात भाग घेऊन?
एकदम छान वाटलं.
ताईंना काय सांगाल? ताईने हा कार्यक्रम राबवलाय.
ताई आता दोन दोन वेळा नगरसेवक झाल्या ना, तिसऱ्यांदा एक शंभर टक्के नाही पण एकशे एक टक्का नगरसेवक होतील, ही पूर्ण माझी खात्री आहे. एकदम छान महिलांसाठी कार्यक्रम जो होम मिनिस्टर घेतला तरच महिला घराच्या बाहेर पडतात, नाही तर त्यांना घर, चूल आणि मूल ह्याच्याशिवाय त्यांना काहीच मिळत नाही. बाहेर आले एन्जॉय करतात, हसतात, एन्जॉय होतं, बाकी काय नाही.
तुम्ही मग तो डाय मारला, नेमका बॉल अडवला का सिक्स अडवला, काय अडवलं?
आणि हे बघा कसं झालं.
अयो कसलं आई बाई लागलं. चल दवाखान्यात जाऊन येऊ. नको राहू द्या. हा कुठे गेला? जागेवर आहे की तेवढं पुढं का गेलं माझ्या कामात. काय सांगाल माऊली?
वैशाली ताईनं का लावलाय. माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देते वैशाली ताई.
धन्यवाद. या सगळ्या वहिनी जिंकल्या, त्या सगळ्यांची नावं फायनलला घेऊयात आपण.